निर्भीड स्वराज्य टी व्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाची ऑफर देऊन शिवसेनेला लोकसभेसाठी केवळ दहा ते अकरा जागा देण्यासंदर्भात चर्चा सुरू असल्याचं बोललं जात आहे मात्र तसं होणार नाही आम्ही तडजोड करू परंतु आमच्या ज्या विद्यमान जागा आहेत त्याबाबत तडजोड होणार नाही ज्या ठिकाणी आम्ही दुसऱ्या क्रमांकावर आलो त्या जागा देखील आम्हाला द्याव्यात असा आग्रह आणि भूमिका शिंदे यांच्या शिवसेनेची असल्याचं आमदार संजय गायकवाड यांनी म्हटलंय आणि याबाबतीत अजिबात तडजोड होणार नाही तर बुलढाणा लोकसभेची जागा ही गेल्या तीस वर्षांपासून शिवसेनेची आहे आणि या ठिकाणी शिवसेनेचा खासदार निवडून येत आहे त्यामुळे ही जागा भाजपला सोडण्याचा विषयच येत नाही असंही आमदार गायकवाड यांनी स्पष्ट केलंय असं के म्हटलंय की शिंदे गटांना कमी जागा देऊन एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री देण्याचे ऑफर का दिलेली काय कसं नाही आता आम्ही दोघां सकाळपासून कार्यक्रमातच आहे नेमकी काय कोणी मागणी केली ते काय मला मान्य नाही आहे पण शिवसेनेचे जेवढे आमचे खासदार आहेत त्यापेक्षा अधिकच्या जागा ज्या शिवसेनेने आधी लढलेल्या आहेत त्या जागा मागाव्या असा अट्ट हट्ट आणि आग्रह आमचा त्या ठिकाणी असणार आहे किंवा शिवसेनेच्या वाट्याला एकवीस बावीस जागा तरी यायला पाहिजे ही भूमिका पहिल्यापासून पक्षीची आहे आणि शेवट राहील असं मला वाटते काही तडजोड होऊ नये आता राजकारणात तडजोडी करावंच लागत असतात पण एवढ्याही तडजोडी होणार नाही की जेणेकरून आमच्या विद्यमान जागा ह्या जातील अशी एवढ्या काही तडजोडी आमचे पक्षाचे लोक करणार नाही हॅलो म्हणून तुम्हाला अकराच जागा घेण्याचं चालू आहे असं होणार नाही आम्ही तर ज्या जेवढ्या विद्यमान जागा आहेत त्या तर कायमच आहेत पण ज्या जागेवर आम्ही मागच्या वेळेला क्रमांक दोनवर आहोत किंवा जा ज्या जागा आम्ही जिंकलेल्या आहेत पण ते आमच्यासोबत नाही आहे ती ते ती जागा शिवसेनेने जिंकलेली म्हणजे आम्ही जिंकलेली आणि ती महायुतीमध्ये जिंकली म्हणून ती जागा आम्हालाच मिळाला पाहिजे शिवसेनेची किती डिमांड एकवीस बावीस ज्या मागच्या वेळात शिवसेना पक्ष म्हणून आम्ही लढलो महायुतीमध्ये तेवढ्याच जागा आम्हाला मिळाला पाहिजे ऑफर दिलेली कमी जागा देऊ तुम्हाला ऑफर तुम्हाला मुख्यमंत्री आता कोणी काय म्हणत असेल एम ए देऊ काय त्याला त्याच्या म्हणणार काही अर्थ नाही आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये आमच्याकडनं एकटे एकनाथ एक शिंदे साहेब आणि पलीकडनं मोदी साहेब आणि शहाजी निर्णय घेणार आणि ते सकारात्मक चर्चा करून योग्य ते निर्णय घेतील उलढा लोकसभेची जागा भाजप मागते काय मागायचा प्रश्नच येत नाही आमची सहा टर्न हा खासदार शिवसेनेचा इथे आहे त्यामुळे आमची जागा मागण्याचा प्रश्नच नाही आणि देण्याचाही प्रश्नच नाही भाजपनं सर्व्हे केला होता भाजप म्हणते की प्रतापराव जाधव खासदार यांच्या बाबतीत नाराजीची लाट आहे आणि त्यामुळे जागा भाजप बघा तुम्ही लोक सर्व्हे करताना हा विचार करता की पंचवीस लाख मतदान आहे आणि पाच लाख मतं जिंकणाऱ्या मोजाला पडतात म्हणजे वीस लाख तोंड हे विरोधामध्ये असतात त्याच्यामुळे त्या त्या लोकांच्या बोलण्यावर ऐकून आपण जर असं अनुमान करत असाल की निगेटिव्हिटी आहे त्याला काही अर्थ नाही आहे महायुती आम्ही भक्कम आहोत आम्ही सहा आमदार त्याच्यामध्ये आहोत आणि पक्ष संघटन देखील तुम्ही जे आता प्रश्न केला की सगळे तयारी लागलीत बाकीचे लोक पण आपली तयारी दिसत नाही बारा महिने अठरा काळ आम्ही तयारीच करत असतो सकाळपासून सध्या कामं असतात जे पहिल्यांदा निवडणूकच्या रिंगणामध्ये येतात ते तयारी करतात आम्हाला काय करायचं तयारी करायची महाविकास आघाडीचा अजूनही उमेदवार निश्चित होत नाही माहिती झाल्यानंतर ते करतील विषय असा आहे की आमचा उमेदवार डिक्लेअर करायची गरज नाही ऑलरेडी डिक्लेअर आहे ने पण भाऊ महायुतीने तर ही जागा जिथली ही सीट जर शिवसेनेची कटली कापली तर तुम्ही काय करणार तुमचं काय का निर्णय राहणार आमची जागा कटणार नाही त्याच्यामुळे पुढं बोलायची गरज बुलढाणा जिल्ह्यातील महत्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहता निर्भय स्वराज्य